ओके, शुभ सकाळ सर्वांना. तर ना तुम्हाला फळ दिसतंय, दिसायलाच पाहिजे ऑब्व्हियसली. ओके, हे फळ जे आहे ना ते माहीत नाही कसलं आहे, पण हे फळ माझ्या आजोबांनी लावलेलं. तर ह्याला एवढे धरत नाही, असे मोजून 2 3 4 एवढेच धरतात झाडाला, भरपूर नाही धरत. तर हे फळ सांगा कमेंटमध्ये कसलं फळ आहे ते खरं, ठीक आहे. मला नाव नाही माहिती, मम्मीला पण नाही माहिती, ठीक आहे. अजून मागे मी फुलं बघितलेली आहे फळाची, पण ती आता फुलं दिसेना झाली आहे काय. आधी मी तिथे बघितलेली अशी होती आणि अजून पण होती. मम्मी बोलली काढून टाक, माकडं आली आहेत करत, माकडांना दिसणार पण नाही एवढं लपलेलं, पण दिसू पण शकतात ती माकडं आहेत शेवटी. तर तेच. आणि नवीन झाड आम्ही लावलं, ते हे झाड असतं ना कसलं ते फळाचं, भाजी करून खातो आपण त्याची, फणसचं छोटा ह्याच्यामध्ये असतं ते. आणि फणस बघायचे आहेत तुम्हाला, दाखवते थांबा, दिसायला पाहिजे. हे बघा वर, आमचं झाड नाही, समोर माई आजी राहते ना त्यांचं झाड आहे, पण त्यांचं घर तर जमीन दोस्त झालं, म्हणजे कोण गावी राहत नाही, तर ऑब्व्हियसली आम्हीच काढून खाणार, उगाच फुकट जाण्याऐवजी. पण आम्ही हे चढून काढणार कसं आम्हाला पण नाही माहिती. एवढं मोठं झाड आहे बघा, थांबा, हे बघा एवढं असं मोठं झाड आहे. कसं जमलं तर काढणार, नाही जमलं तर नाही काढणार. सिंपल. शंकी काय नुसतं म्याव म्याव कर. चला बाय बाय, आता आम्ही फळ खातो, भेटूया नंतर. हे बघा, मगाशी मी फळ आतून दाखवायला विसरलेली, खायला सुरुवात केली नंतर मला आठवलं मी आतून फळ दाखवलंच नाही करत. तर आता हे अर्ध खाल्लेलं फळ बघा, हे बघा आतमध्ये एवढं जाड बी असतं. माझी मम्मी मागे ओरडून सांगते आतमध्ये बी असतं सांग असं. हे बघा एवढं जाड मोठं एकदम भलं मोठं बी असतं आणि असं फळ असतं, खायला गोड असतं, ज्युसी नसतं पण चांगलं आहे बघा. मी खाते आता, चला बा. इथं कुळीत सुकत घातलं आहे ताडपत्रीवर, तू कुळीत वारवायचे अजून. चला बाय. काय आहे ते चिकूच धरलं ना. ओके, ही पेप्सी, सकाळ सकाळी पेप्सी खातो, नाश्त्याच्या आधी, पेजेच्या आधी पेप्सी. आणि पेप्सी बरी लागता. ही कोणती तरी आज चिकू आणि स्ट्रॉबेरी कोणती फ्लेवर आहे काय माहीत नाही, मस्त ना. तुम्हाला पण आठवत दुधाची पेप्सी आहे, पाण्याची पेप्सी, दुधाची पेप्सी सगळ्यात बरी. आणि आता एक फालतूगिरी दाखवते माकडांनी काय केलं मी सकाळ सकाळी. मेले माकडं. हे बघा केळाचं फणो खाऊन गेली, मेली सगळी, दिसत पण नाही त्यांना.
हे बघा दिसतंय, हा ब्राईटनेस वाढत झाले बघा. केळीचे फन्ने खाऊन घ्या, दोनच फन्न, ते पण खावा. आता आमका फक्त बोंड दिला, माझा ते बोंड खातलो आम्ही. आणि हे बघा पेप्सी, आता पेप्सी खातलो. तुमका पेप्सी दाखवची होती म्हाका सर्वांका. मस्त ना पेप्सी. चला मग बाय बाय. आणि काय दाख
आणि इथे झाड कसलं आहे? अळम्यासारखं असता.
अळम्या म्हणजे? अळम्या म्हणजे सांग तरी.
अळमी अळमी.
मशरूम.
मशरूम मशरूम.
मशरूम नाही ते, केळीचं वाटतं मला तर.
नाही नाही.
मशरूम असे नसतात.
केळी असं नसतं एवढा.
हा, मग ते केळी पण नाही, मशरूम वेगळे आहे, जंगली मशरूम आहे.
पाईप कडून पाईप नाही येतात. फिरो फिरो फिरो. ओलं करून लाव मस्त पटकन. आणि सगळं लावूया.
म्हणजे लावायची गरज आहे सगळं.
पडला आता
राहू दे, ह्याच्यावर बॅलन्स आहे ते. पाहिलं? हे सगळं जे आहे ना ह्याच्यावर बॅलन्स आहे, ह्याच्यावर नाही. नाही कळलं. आणि इथे खाली ठेवूया आपण सगळं. शिफ्ट थांब, उठूशी सगळं शिफ्ट करूया इकडे आणि असं इथे करूया. बॅलन्स आहे, नाही.
बघ पाणी आता, पाणी गेला कसा मस्त.
पाणी खाली.
आणि ते पेट्रोल टाकून दे.
कोणते पकडायला मला पाहिजे मजबूत माणूस.
मी पकडत नाही काय?
तू पकडताय पण तुला काही जमते, पण तुला आता थांबवलं की तुला पण पकडायला कंटाळा येणार. पण आता घ्यायला प्रॉब्लेम. त्या मम्मीला पोहता येतं काही?
हो, आता नाही जमत मला वजनामुळे.
एकदा पाहू काय कुठे मी करू एकदा.
ये बघ बाबू, माझ्या बाबूचं छान आहे हात खाली. ये इकडे.
तो होती माझा जलवा दाखवते.
जलवा.
अशी गवतात जलवा बघितलं.
काय गप्प बस ना.
ह्याला जायला द्या आधी, ह्याला जायला रस्ता दे.
कोण आज आमच्या शुक्रवारचा बाजार आहे. लोक मासे आणून चालले तुमचं ना.
कोणतं भाई?
आमची पातळ.
आता चांगला दिसत होतं. माका तो बटलं वाटतं वर्षाकडे येतं
असं.
करीन पडेल. हवा मस्त लागते, इंजिन चालू होत नाही माझं.
एक दोन ऐसा.
झालं झालं, धन्यवाद भाई, धन्यवाद. काय केलं समजा. धन्यवाद भाई, धन्यवाद.
असं पाय ठेवले चालवायला बरं बघ, उठलेत ना.
बघा आपण हात लावतो ते चालू होत नव्हता.
पाणी पाणी.
आता शेण धुवायचं आहे मक्याला आणि खत काल मारलेलं युरिया खत. आता शेण धुवायचं पाठ केलंय मम्मीने मस्तपैकी. आज लय दमवलंय आमच्या ह्याने. आता मम्मी आला चांगला. काय मध्ये फांदी येते, थांबा. हा, आता मी काजू काढायला वरती चढली आहे. तरी बघा झाडावर चढली आहे, असं एकदम उंच असं झाड. ठीक आहे, आता काजू काढूया आणि काजूची भाजी करून खाऊया. आता नाही करणार, आता आम्ही आमचा बाजार आहे फ्रायडेचा, तर आज मी गेली नाही कारण की पाणी लावायचं होतं मक्याला, म्हणून पुढच्या बाजारला जाईन. मग आता काजू काढूया आपण. ठीक आहे, काजू दाखवते तुम्हाला. हे बघा काजू, जून जून काजू काढायचे. असं प्रेस करून बघितलं, कोवळे नाहीत, जून आहेत, असं तोडून टाकलं. अरे थांब ग, मग कार्ट्या बोलता माझी मम्मी. गो कार्ट्या झाला नाही झाला अजून मम्मी, थांब. तर आता एवढं वरती मी चढले दिसलेले मला, तर स्ट्रेच व्हायला पाहिजे. एक ओके, हे बघा एक मगाशी मी ह्या फांदीवर होती, आता मी खालच्या फांदीवर आली आणि हे काढायचे प्रयत्न करते. हे बघा, हे वाले दिसले, झूम केलं. थांबा, हे काढायचा प्रयत्न करूया आता. जाई येते ह्या साईडला, सर्जो काही दिसलो नाही मगासपासून मला. अशी हळू एक एक फांदी पकडूया आणि ह्याची काढायचा प्रयत्न करूया आता. तर आधी बॅलन्स नीट उभं राहूया का जागेवर, मग पडणार नाही आपण. ठीक आहे, आता काढूया. बघा हे बघा, थांबा झूम आहे. मुंगी पण हातावर चढत आहेत ब्लॅक कलरचे. झाले, आता काढत जाऊया आपण फटाफटा. मी परत भेटते, बाय बाय. आता थांबा घेते बघा, हा प्रेस होत नाही, हा घेऊया. चला बा, मी नंतर भेटते. दोन आहेत, भेटतायत का बघूया. गावलो, हे बघा तोडलं.
पिशवीत टाकूया त्याला. आऊच, माझ्यावरती तीन आहेत, दाखवते तुम्हाला, थांबा. घेऊया. इथे एक आहे आणि ह्याला घेऊया. दिसला हा बघा, तोडला. आता वरती तीन आहे माझ्या. ह्यो जून झालं वाटतं आणि ह्यो घेऊया आपण शेवाजी. तुट रे, तुटलं. झालं, उतरली. आता इकडे येऊया. मी एक फांदी पकडते, एक फोन हातात आणि एक फांदी पकडलेली आहे. ठीक आहे, आणि आता इथे बसूया याच्यावर आपण. आणि मग या समोर माझी काय बाजरी दिसता, झूम करू, ही बघा बाजरी. ठीक आहे, आणि ह्यो बाजरी तो मोकळ नवीन लावला पुढे नाचणी. मम्मी तिकडे चालते, दिसत नसणार ती. बघा मॅक्सी दिसली मम्मीची. ठीक आहे, ग्रेट. किती भेटले दाखवते तुम्हाला झाडावरच. मम्मीला जायचे तुम्हाला दाखवते. आता मला पण बघूया, मला काढायची गरज आहे का बघूया अजून. बघा का दिसतं तरी ब्राईटनेस कोणी केलं. एवढे गावले, काय करू अजून? काढू काढू तर शकते मी, पण मला चल आता फोन मी साईडला ठेवते आणि फटाफट काढते, मग तुम्हाला भेटते. ठीक आहे, चला बाबा, मग दाखवते किती काजू गोळा केले ते. आणि नंतर भाजीची रेसिपी नंतर कधी दाखवणार आम्ही, आता केलं आता नाही करणार आहे. चला बाय बाय. मी एवढे काजू जमा केलेले, हे बघा. आता मग मी त्याला कट करते दोन भागमध्ये, डायरेक्ट विरीमध्येच कट करते. अख्खे काजू नाही आम्ही ठेवत आहे, डायरेक्ट कट करून त्यांचं काय बोलतात त्याला, काय ती करणार आहे, शेंग्या बटाट्याची आमटी. अरे कुठे चढली पोर बघ. आमची घरातली मांजरी बेकार आहेत, चढतात तर म्याव म्याव करतात. चंकी खाली उतर, उतर खाली आता. मग चढतेच कशाला मला कळत नाही. उतर, सोडते, सोड पागल. गणोबाई झोपलो आमचं, तो बघा मस्त आराम फरमावता. मच्छी खाल्ल्या ना आज दाबून मस्तपैकी, एकदम मजा केली मच्छी खाऊन बोक्याने, म्हणून तो आराम फरमावता. ही चंकी मच्छी वाटत जमत नाही, उलटा करता, लय उलटी करते, उलटा काय उलटी करते चंकी आमची. चला आता बघूया, असे दोन भाग करायचे काजूचे मस्तपैकी. अरे आता एकदम छोटा फळ आहे.
हे राख मम्मीने कसल्या घेतला, डिंक नको लागायला म्हणून. लोक तेल पण लावतात, तू तेल का नाही लावलं?
हा सुळसुळतात घरात, सुळसुळ नसते.
अच्छा.
कुत्रे माझ्या.
त्रासदायक पोर आहेत. मम्मीला पण काढता येत नाही काय? इथे येतं. असं आता पाण्याच्या आत टाकलं प्लेटमध्ये. आज काय बनवून देऊ?
दे भात, काजूची आमटी आणि मच्छीची सार दे, बस झालं मला. आणि एक चपाती असेल चपाती दे, कांदा दे तुला, बस. पण ताट बनवून दे मला, मी जेवते.
ठीक आहे, चल बाय.
माझ्या आवडीचं जेवण आहे ते आज.
ओके मम्मी, ही घे तुझी प्लेट.
दे बाबा, भूक लागली आहे. बाई, एवढं भरपूर वाढलं.
हो.
किती मस्करी करते विनाकारण.
हे बघ, मच्छीचं सार, काजू आणि शेंगाची आमटी, कांदा, वांग्याची कापं, भात आणि चपाती.
पूर्ण ताट काढ बाबा, असं कसं काय.
मुंबई थोडं पण नाही खाता ना. ही आमची बाजूला चिंकी आता खायला बसणार.
बाबा, इथं भरते.
हम व्हेज आहे, तुम्ही खाओ.
आणि
खाऊन तर बघ. चंकी, मागे राहू.
व्हिडिओचे वांदे.
मी कसं आलाय? Okay, thank you. तर मम्मी बोलली पटकन ये, पटकन ये. मम्मी आली पटकन. मग बघितलं, हे फळ आहे. कशावर झूम होत आहे? फळ हिलत आहे ना. हे बघा, बघितलं फळ? सकाळी खाल्लेलं ना फळ, ते अजून मोठं होतं. आम्हाला माहिती नव्हतं, पण तरी पण ते गोड होतं. हे अजून गोड असू शकतं. ते असं फळ होतं आणि उभे घर बांधतात, तर मी तोडते. ओके ओके, माझ्या अंगावर एक हुंगळा चढला. सिक. ओके, ठीक आहे, काढला, शाबाश. आता ही बघा फळ. आता परत मम्मी आणि मी खाऊ. हर्षू तर का आवडत नाही, हर्षूला असला काय. आता मम्मी आणि हे मी खाऊ. म्हणजे ह्या फळने आम्हाला ह्या वर्षी 4 फळं दिली. सकाळी काढलेले फळ आणि आता खाल्लेलं फळ. हे बघा, हे ह्याचं हे झाड असं आहे त्याचं. हे बघा, जो कोणाला माहिती असेल ना कसलं झाड आहे तर कमेंटवर सांगा, आम्हाला नाही माहिती म्हणून. आणि कोणतं खत चांगलं आहे ते पण सांगा. म्हणजे आता ह्या झाडाला फक्त 4च फळं आली ना, मग अजून फळं येतील तर असं कोणतं खत ज्यांना माहिती असेल ते कमेंटमध्ये प्लीज सांगा. नुसते व्हिडिओ बघू नका, थोडं आम्हाला पण माहिती द्या तुम्हाला असेल तर. अजून काही नाही बघा, फळ आता घेतलं, आता मला मळ्यात जायचं आहे. हे बघा, आता मगाशी काढलेलं आहे फळ. असं नको, ती मस्ती करू नको. दिसतं ठीक आहे. बघा आता ब्लर
मी सहज गेले, वाऱ्या येणार, वाऱ्याने हल्ली ती.
आता हे मी खाऊन बघते.
शपथ, टेस्ट वेगळा आहे.
मस्त.
सुंदर टेस्ट आहे. शपथ मम्मी, शपथ, सुंदर टेस्ट आहे. व्हिडिओसाठी नाही.
नको.
म्हणजे एवढं ते फळ पिकायला पाहिजे. व्हाईट कलरचं असतं ना, असं येल्लो कलरचं व्हायला पाहिजे फळ ते. हे बघा, मग ते फळ बोलू शकतो की पिकलाय, गोड लागतं. आणि याचा टेस्ट वेगळाच येतो ॲक्च्युली असा.
गोड पान पण नाही, मस्त.
हां, गोड टेस्ट पण नाही आला, एकदम विचित्र टेस्ट होतं. म्हणजे विचित्र, चांगला विचित्र टेस्ट होता.
तीन बिया गावले.
सुंदर टेस्ट होतं, सुंदर आहे.
मला जामच आवडतं पण.
हे मी कुंड्यात कुंड्यात घालतोय रोज ते जरा.
असं टेस्ट खरं वेगळं आहे. गोड नाही आहे याचा टेस्ट मम्मी, गोड आहे पण
वेगळ्या पद्धत वेगळा होतं, मस्त ते फ्रूट वेगळाच आहे.
सुंदर टेस्ट आहे, सुंदर.
फ्रूट फ्रूट छान आहे ना.
आणि ज्युसी पण आहे.
जामपेक्षा कम्पॅरेटिव्हली
नाही, अशोका बाबा, जामपेक्षा पण चांगला टेस्ट वाटतं मला.
मला जामच आवडलंय.
सुंदर. माझ्या आजोबांचं झाड लावलं.
हा, सांग
मला मला खायला भेटलं. मग अजून नाही मला उगलं आहे झाड.
झाड होतं ते, पण ते धप्पड.
अजून नाही खायला नाही भेटतं बिचारा माझ्या. जाई सर्जेला बांधायला. मग तिथून जाणार पुढे मडकीलात. मडकील म्हणजे मळाच आहे, त्याचं नाव मडकील आहे. ठीक आहे, मग तिकडे आणणार. मग आता इकडे सगळी ढोरं चरत आहेत. आणि मग दाखवते म्हैस कशी बसली. थांबा, ही दोघं बसली आहेत की एक जण बसले मला ते पण कळत नाही. हे का वासरी गाई चरतात. ही बघा. हा थांब, येऊ दे. ही दोघं चरतात. ही वाटतं मम्मी आणि बाबू आहे. आणि हे काय, मम्मी आणि बाबू कसे झोपलेत बघा. एक किती गँग झोपली आहे? शपथ, तिघं झोपली आहेत. ये ये, अ अ अ उठली बघा, मी त्यांना उठवलंय. अशी अशी बंद करा शांत सर, बस झाला व्हिडिओ, मरू देतो व्हिडिओ.
हस मम्मी, हस.
ठीक आहे, बस, मी दमली अशी, बस अशा.